शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकर, मलकापूरमध्ये पस्तीस एकर, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सुधाकर वाकळे सर, मुक्काम पोस्ट भटजी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगरसाठी क्रॉस पॉलिनेशन केरळमधील मलेशियन ग्रीन डॉर्फ जात आहे. लावल्यानंतर आपल्याला अडीचच ते तीन वर्षात उत्पादन देणारी जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू आहे. रोपं सिलेक्शन करून काढली जातात. बघू शकतोय आपण, जी रोपं लहान वाटतात ती बाजूला गेलेली आहेत, कारण मलेशियन ग्रीन डॉर्फ ही केरळमधली क्रॉस पॉलिनेशन जात आहे. जाग्यावरती नारळाला पेरं सुटलेली आहेत. बघू शकतोय रोपं आहेत दोन वर्षाची, कारण बारा मेला पाऊस झाल्यामुळे आपल्याला रोपं रिबॅगिंग करता आलेली नाहीत. त्यासाठी शेतकरी बंधूंना दोन वर्षाची रोपं महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल, त्याचबरोबर खात्रीची रोप क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड बुटकी जात आहे. श्री सुधाकर वाकळे सर, आता सर आपले चॅनलला सबस्क्राईब पण आहेत. सरांनी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ दोन वर्षाची रोपं आहेत. लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड झाडाला आपल्याला दोनशे ग्रॅम, थिमेट फोरेट म्हणतो ते पन्नास ग्रॅम, मोठे मीठ एक किलो, हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंच आळवणी घ्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यात याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत घालून मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारे नियोजन जर केलं तर आपल्याला शंभर टक्के रोपं जगतात. त्यानंतर फवारणी जी असते ती कीटकनाशक, बुरशीनाशक ही अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. त्याचबरोबर खतं जी आहेत ती डी ए पी युरिया ही पन्नास पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम जे माप आहे ते प्रत्येक दोन महिन्याला द्या आणि रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावा. त्यानंतर पाचव्या महिन्यामध्ये ब्ल्यू कॉपर हे एक किलो, शंभर झाडं असल्यामुळे अर्धा किलो वापरायचं आहे आणि एकोणीस एकोणीस एक किलो घेऊन शंभर लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला एक एक लिटर पाणी ओतायचं आहे. त्यानंतर दर सहा महिन्याला आपण बेसल डोस, त्यामध्ये शेणखत एक पाटी, निंबोळी पेंडी एक किलो, मोठं.